नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. चोरीच्या वाहनांचा वापर करून घरफोडी करणाऱ्या परप्रांतीय चोरट्याला वारजे पोलिसांनी अटक केली आहे. या चोरट्यानं लोणीकंद, आंबेगाव, बावधन परिसरात घरफोडी केल्याची माहिती समोर आली. व्यंकटेश व्यंकी असं अटक करण्यात आलेल्याचं नावे. व्यंकी हा मूळचा कर्नाटकातील आहे. 8 दिवसांपूर्वी पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर चित्ते आणि गणेश शिंदे यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक जण परराज्यातून येऊन पुणे शहरात घरफोडी करतो, तसेच तो घरफोडी करताना चोरी केलेल्या गाड्यांचा वापर करतो. त्या अनुषंगानं वारजे माळवाडी पोलीस विविध सीसीटीव्ही फुटेजची पडताळणी करत होते. हा चोरटा कर्वेनगर येथे येणार असल्याची माहिती मिळाली. कर्वेनगर परिसरात सापळा लावून पोलीस तपासणी करत असताना एक जण संशयास्पदरित्या थांबलेला दिसला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडील दुचाकीच्या डिक्कीत एक कटावणी, 2 स्क्रूड्रायव्हर, कटर, पाहणा असे साहित्य मिळाले. याबाबत चौकशी केल्यावर त्याने ही दुचाकी हडपसर भागातून चोरी केली होती. या दुचाकीचा हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. तसेच आंबेगाव पोलीस ठाण्यात घरफोडीच्या गुन्ह्याची नोंद आहे. त्यानं लोणीकंद, बावधन, आंबेगाव परिसरात घरफोडी केल्याची कबुली दिली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.